अगं पूजा, नाश्ता तयार झाला की नाही ग?
हा हा, झाला झाला.
अगं मला आधी उशीर झालाय ग. काय सांगायचंय बायकोला, असा कधी एक दिवस येणार नाही की ज्या दिवशी जा- नाश्ता एक दहा मिनिटं लवकर मिळाला आणि मी कामावरती एक पाच मिनिटं लवकर जाईन. काय सांगायचं याला असे.
अहो, तुमची ही रोजचीच गडबड आहे. तुम्हाला काय माहिती बायकांना किती काम असतात ती.
हे बघ पूजा, तुझ्याकडनं वाद घालण्यात माझ्या अजिबात वेळ नाही आहे, पहिला सांगायलो तुला मी. आणि तुझं हे रोजचंच आहे, मी गेली दहा वर्ष बघत आहे, समजलं?
अहो, शिस्तीत खावा, गडबड कशाला करायलाय? तुमचा मालक काय तुम्हाला खात नाही.
अगं तुला का माहीत आपला मालक किती डेंजर आहे तो. माझ्यासारख्या चार कामगारांना एका फटक्यात खातो तो.
आणि कुणाला तर खा म्हणा, त्याला का माझाच नवरा मिळाला खायला?
तुझा नवरा त्याच्या ऑफिसमध्ये नोकर म्हणून कामाला आहे.
हं, नोकर.
का, काय झालं ग? नवऱ्याला नोकर ऐकून तुला पण हसायला आलं का?
नाही हो, खरं सांगायचं तर नोकर मला केलंय तुमच्या बहिणीनं.
असं काय केलं ग माझ्या बहिणीनं?
अहो, परवा साड्या पाठव म्हटली, सहा हजारच्या साड्या घेऊन पाठवलो मी, पण पैशांचा काय पत्ताच नाही.
अगं तिच्या लक्षात नसेल ग, देईल ती, कशाला टेन्शन घेतीस तू?
आतापर्यंत वीस हजार रुपये द्यायचे आहेत हो. पैसे का जाऊ दे सोडा, तुम्ही काय बोलत नाही मला. पण ज्या साड्यांसाठी दिवसभर बाजारात फिरले, किमान त्या साड्यांना तरी नावं ठेवू नका.
अगं तुझ्या भावानं माझ्याकडून पन्नास हजार रुपये घेतले होते ग. बोलला होता महिन्याभरात वापस करतो म्हटला होता, कुठं पत्ताच नाही आपल्या भाऊरायाचा.
देणार आहे तो तुमचे पैसे, कुठं पळून जाईना तो.
अगं पूजा, काय याच्यामध्ये एवढं राग करण्याचं काय सांग बघूया. मी तो तुला समजावून सांगत आहे ग. आ तसं पण माझी बहीण का तुला परकी आहे काय ग?
झाला का नाश्ता तुमचा? जावा तुम्ही कामाला, वेळ होतोय तुम्हाला.
अहो, दुपारी ताईंचा फोन आलेला, पैसे पाठवलं म्हणून सांगितली आणि माझ्या भावाला पण सांगितलोय पैसे पाठव आपले म्हणून. अहो, डबा काढलो असतो की हो मी.
असू दे.
अहो, ही घ्या गरमागरम चहा.
अगं पूजा, नको मला चहा, ऑफिसमध्ये पिऊन आलो मी चहा.
घरी आल्याबरोबर चहासाठी तळमळ करतात. आज काय झालं असेल यांना? काय सकाळी बोललेला राग तर आला नसेल ना?
अगं काय विचार करत आहेस? नको मोठं चहा, मी जा घेऊन ती चहा.
अहो, आई फोन करून विचारत होती आंब्याचं लोणचं पाठवून देऊ काय म्हणून.
अगं आईला का त्रास देतेस? मी येते वेळी आणतो डीमार्ट मधून.
अहो, तुम्हीच म्हणता बाजारमधलं लोणचं चांगलं राहत नाही म्हणून.
असू दे ग आता, आता इथून पुढे सवय केलेली बरी आपल्याला.
अहो, असं का बोलताय? रोज तर हसत खेळत बोलत होता, सकाळी बोललेला राग आला वाटतं.
अगं मला कसला येतोय राग ग? आणि जरी आला राग काय करू शकतो मी?
असं का बोलताय हो? मी बायको आहे तुमची.
तुला एक सांगू का, आपण ना एकमेकासोबत न बोललेलंच बरं. कारण आपण कोणत्या ना कोणत्या गोष्टीवर चर्चा करतो, त्याचा शेवट मात्र भांडणात होतो. आणि असं प्रत्येक प्रश्नावर भांडत राहण्यापेक्षा न बोललेलंच बरं.
मग असं न बोलता किती दिवस राहायचं आपण?
आयुष्यभर. कारण तुझी साथ मला शेवटपर्यंत द्यायची आहे आणि तुला चांगलंच माहीत आहे मी तुला सोडून राहू शकत नाही ते.
अहो, माफ करा मला, यापुढे असं कधी वागणार नाही मी.